नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा दिवस थोडासा धावपळीमध्ये गेला, त्याच्यामुळे आजच्या दिवसाचा काही व्हिडिओ मला करायला जमला नाही, त्यामुळे मला तो काही तुमच्यासोबत शेअर करता येणार नाही. कारण तुम्हाला माहीतच आहे की गेलेले होते लग्नाला आणि विचार होता व्हिडिओ शूट करायचा, पण नाही जमलं मला व्हिडिओ शूट करायला. त्याच्यामुळं कुठलाच व्हिडिओ आजच्या दिवसातला मी शूट नाही केलेला आहे. फक्त एक फोटो मी काढला आणि तेवढा फोटो तुम्हाला दाखवते. फक्त हा एक फोटो मी काढला चिनूलासोबत, तेवढाच मला फक्त काढता आला, नाहीतर मला नाही जमलाच काही करायला. आणि आल्यानंतर, घरी आल्यानंतर आता सकाळी लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे कामं घरातली अर्धी अर्धी टाकून गेले होते. म्हणजे ऑलमोस्ट घर आवरलेलं होतं, पण झालं असं की सगळं आवरलेलं होतं, पण कपडे वगैरे काढायचे आहेत, मग ते म्हणजे जी दुपारनंतरची जी कामं असतात ती सगळी होल्डवर होती. आणि त्याचबरोबर उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारची तयारीसुद्धा करणं आहे, तर मग ती पण करायची होती. मग जाऊन आत्ता सगळं सामान घेऊन आले, गुरुवारचं उद्याचं सामान घेऊन आले आणि वेणी बनवण्यापासूनचं काम माझं बाकी आहे. त्याचबरोबर आत्ता मगाशीच आलो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ बाहेर पण गेलेलो होतो, त्याच्यामुळे घरातलं काही काम माझं झालं नाही. कपडे वगैरे सगळे घडी करायचे बाकी आहेत, सगळं तसंच पडलेलं आहे, त्यामुळे ते सगळं करून नाही जमला मला आज व्हिडिओ शूट करायला. तर असो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन प्रकारची देवीसाठीची वेणी आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि अगदी साधी सोप्या अशा वेण्या ह्या वेळेला मी तुम्हाला दाखवते. जर अशी आपल्याला जशी बाजारामध्ये शेवंतीची वेणी मिळते तशी वेणी तुम्हाला करायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. आणि त्याच्याशिवाय जर तशी येत नसेल आपल्याला करायला आणि साधी सोपी अशी आणि छान अशी मस्त वेणी असावी असं वाटत असेल ना, तर एकतर वेणी मी मागच्या गुरुवारी जो व्हिडिओ पूर्वतयारीचा अपलोड केलेला होता त्यामध्ये मी तुम्हाला दाखवली की अगदी साध्या सिंपल अगदी डबल टेपचा वापर करून आपण वेणी कशी तयार करू शकतो, ते तर मी दाखवलेलंच होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अगदी साधी आणि छान अशी वेणी आपण घरच्या घरी कशी तयार करू शकतो ते आज तुम्हाला मी दाखवतेय. तर काही टिप्स, काही ट्रिक्स आणि काही अशा गोष्टी ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या त्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला दाखवते. तर मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मीशोवरून दोन ब्लाऊजची ऑर्डर केलेली आणि ते ब्लाऊज मला 200 रुपयामध्ये दोन ब्लाऊजचा कॉम्बो मला मिळाला आणि मला तो रिझनेबल वाटला म्हणून मी तो घेतला. आणि पहिल्यांदा मीशोवरून कुठलं तरी गोष्ट कपडे पहिल्यांदाच मी स्वतःसाठी ऑर्डर केलेले होते, तर त्यातलंच हे होतं जे मला अगदी रिझनेबल प्राईसमध्ये मिळालं. आपण जर असं रेडीमेड ब्लाऊज बाहेर घ्यायला गेलो ना तर तो साधारण 300 प्लसलाच जातो, त्याच्यापेक्षा कमी किमतीत मिळत नाही. कारण मी कालच चेक केला, काल गेलो होतो ना आम्ही, त्यावेळेला मला ग्रे कलरचा एक ब्लाऊज रेडीमेड पाहायचा होता, तर तो मी बघितला आणि तो साधारणतः मला 325ला होता, तो 325ला होता आणि मला तो महाग वाटला. कारण त्याच्यापेक्षा म्हटलं 325 रुपये इथे स्पेंड करण्यापेक्षा मी जर छान नेटचं कापड आणलं तर माझं मी घरच्या घरी छान शिवू शकते ब्लाऊज. त्याच्यामुळं मी काही त्याच्यावरती एवढं फोकस केलं नाही, पण मला तो जास्त कॉस्टली वाटला. पण त्याऐवजी मी मिशोवरून एक कॉम्बो सेट ऑर्डर केलेला होता, जो रेड आणि ग्रीन कलरचा कॉम्बो सेट आहे आणि तो मला 200 रुपयाला म्हणजे 219 रुपयाला मला हा कॉम्बो सेट पडला आणि जो मला रिझनेबल वाटला म्हणून मी घेतला. पण पहिल्यांदाच अशी गोष्ट मी ट्राय केलेली होती मिशोवरून, पण ती खूप छान वाटली मला आणि तीच मी तुम्हाला आता दाखवते, कारण तो खूप चांगला आहे. फक्त एवढंच की मी ते अल्टरेबल मागवलेला होता आणि त्याच्यामुळे त्याला हुक वगैरे नाही आहेत, पण हा असा मस्त असा ब्लाऊज आहे, छान अशी डीप बॅक नेक आहे त्याला, रेड कलरचा ब्लाऊज आहे, डीप बॅक नेक आहे त्याला आणि खूप मस्त ब्लाऊज आहे. फक्त त्याला नाही का हुक आलेले नाही आहेत मला. हे पूर्ण पॅक होतं तर ते मी नाही का ओपन केलं, कालच ओपन केलं मी, की म्हटलं आपण त्याला हुक लावून टाकूयात. आणि तिथे त्यांची चूक काहीच नव्हती, मुळात मीच अल्टरेबल ब्लाऊजची ऑर्डर केलेली होती, त्याच्यामुळे ते तसे आलेले. जर फक्त साईजची ऑर्डर केलेली असती तर तो तसा आला नसता, पण मस्त आहे आणि माझ्या साड्यांवरती मॅच होतात हे दोन कलर, त्याच्यामुळं मी हे ब्लाऊज ऑर्डर केलेले आहेत. बघा हा एक दुसरा ब्लाऊज आहे माझा, जो ग्रीन कलरचा, डार्क ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. हा एक ब्लाऊज आलेला आहे. आणि हे नाही का म्हणजे एकतर अस्तरचे कापड आहेत, अस्तर आहे याला, आणि अस्तरचा एक ब्लाऊज जर आपण बाहेर शिवून घ्यायला गेलो ना तर 250 प्लसला जातं, 250 रुपये प्लसला जातात. तर तुमच्या तिथे काय किंमत आहे माहीत नाही, आमच्या इथे तर 250 350 वगैरे घेतात आणि त्यात पण आपण डिझाईन वगैरे केले तर त्याची कॉस्ट खूप जास्त जाते आणि मला ते खूप असे कॉस्टली वाटतात नाही का, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी टाळते, शक्यतो घरच्या घरीच ब्लाऊज शिवते. पण ह्या वेळेला मात्र मी काय केलं की म्हटलं एक ऑर्डर करून तर बघूया ना की कसं येतं, कारण जरी आपण कापड आणून शिवायचं झालं ना तरी पण ते महाग पडतं थोडंसं, मग त्याच्यापेक्षा हे थोडंसं मला रिझनेबल वाटलं म्हणून मी ऑर्डर केलं. पण मला ती डील खूप छान वाटली आणि मस्त आवडली. फक्त एवढंच आहे की दोन्ही ब्लाऊजवरती जी डिझाईन आहे ना ती सेम आहे, पण हां ठीक आहे, एवढं काही नाही. जर आपल्याला एखादी गोष्ट कमी किमतीमध्ये मिळते ना तर कुठे ना कुठे ॲडजस्टमेंट असतेच, पण ही ॲडजस्टमेंट नाही म्हणता येणार, कारण हे काही मी एकत्र वगैरे घालणार नाही आहे. आणि साड्यांवर पाहायचं झालं ना तर साड्यांवर परफेक्टली मॅच होत आहेत. आणि जसं आपण काही वेळेला प्लेन साड्या घेतो ना, प्लेन बॉर्डरच्या साड्या घेतो ना, असे ब्लाऊज आहेत ना त्यांच्यावरती एक नंबर दिसतात, एक नंबर. तर असे हे दोन ब्लाऊज मी तुम्हाला म्हणलं होतं की मी ऑर्डर केले तर ते तुम्हाला दाखवायचे होते, तर हे ते दोन ब्लाऊज आहेत. आहे तर छान अशी मस्त वेणी बनवते आणि त्यासाठी मी एक घेतलेला आहे पुठ्ठा आणि डबल टेप आहे, कात्री लागणार आहे आपल्याला आणि त्याचबरोबर टाचणे आहेत आणि तुमच्याकडे जी कुठली फुलं अवेलेबल असतील ती आणि त्याचबरोबर विड्याची पानं लागणार आहेत. तर ह्या वेळेला मी घेतलेली आहेत ही फुलं. ही फुलं आहेत मम्मीच्या टेरेस गार्डनमधली फुलं आहेत. परवा मी गेलेले होते नाही का, त्यावेळेला येताना मी ही फुलं घेऊन आले होते. आणून मी फ्रीजमध्ये ठेवली कारण ही फुलं मला खूप आवडतात. ह्यांचा जो रंग आता बघा ना, हा हा हे सुद्धा येल्लो आहे, पण ह्यांचा जो रंग असतो ना मला खूप आवडतो. ह्या ह्या रंगाची ना डार्क कलरची फुलं नाही का ही झेंडूची, खूप छान दिसतात. ह्याला झेंडूच म्हणतात की आणखी काही वेगळं म्हणतात माहीत नाही, पण आम्ही तर ह्याला झेंडूच म्हणतो, आमच्याकडे ह्याला झेंडूच म्हटलं जातं. आणि ह्यांचा कलर नाही का खूप सुंदर दिसतो, मला खूप आवडतो हा कलर. छान डार्क असा कलर आहे हा. आणि आजच्या वेणीसाठी मी या फुलांचा वापर करणार आहे. तर काय करायचं, पुठ्ठा घ्यायचा आणि असा अर्ध गोल तो कापून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा पुठ्ठा अंदाजाने मी असा अर्धगोल कापून घेतलेला आहे. आता काय करणार आहे, तर पहिले तर आपल्याला ही विड्याची पानं घ्यायची आहेत. आता विड्याची पानं बघा, तर आपली कोल्हापूरची महालक्ष्मी जी आहे ना तिची वेणी असते, अशी विड्यांच्या पानांची वेणी असते जी तिला खूप आवडते. तर अशीच साध्या सोप्या पद्धतीने विड्याच्या पानांची आज वेणी आपण बनवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, विड्याचं पान घ्यायचं, त्याची देठं काढून घ्यायची, कारण देठं आपल्याला मग ती रुतणार, त्याच्यामुळे ती अगोदर आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर हे बघा, सगळी अशी देठं मी काढून घेतलेली आहेत. फक्त जो नाही का इथला कडक जो भाग असतो ना देठाचा, तेवढाच फक्त काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर असे 5 पानं घेतलेली आहेत मी, तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी सुद्धा लागू शकतात किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पण लागू शकतात. तर आत्ता मी लावणार आहे ही 5 पानं आणि या 5 पानं लावून छान अशी मस्त वेणी बनवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, एकतर आपण देठ काढून घेतलं, त्यानंतर घ्यायची ही हा जो पुठ्ठा आपण घेतलेला आहे, जो असा अर्धगोल आपण कापून घेतलेला आहे, तर त्याला पहिल्यांदा तर आपल्याला डबल टेप लावून घ्यायचा. तर आता डबल टेप कसा लावायचा बघा. तर हे बघा, ह्या पद्धतीने आधी मी असे 3 डबल टेप लावून घेतले. आता त्यावरती आपल्याला पानं चिटकवून घ्यायची. पानं पण अशी चिटकवून घ्यायची की पूर्ण पुठ्ठा असं छान कव्हर झाला पाहिजे त्याच्यामध्ये. या पद्धतीने आपल्याला ती पानं चिटकवून घ्यायची आहेत. तर अगोदर तर मी ही 3 पानं चिटकवून घेणार आहे. तर बघा, पहिलं तर हे एक सेंटर आणि डबल टेपने नाही का सहज पानं चिटकली जातात. तरीसुद्धा एक मी गंमत सांगणारच आहे तुम्हाला. हे बघा, असं थोडंसं क्रॉस लावूयात, कारण हे छान असं बाहेरच्या बाजूने दिसलं ना एक नंबर वाटतं, एक नंबर. आणि ह्या बाजूने एक.
असं छान असं लावलं ना, त्यानंतर राहतात ही दोन पानं. तर ही दोन पानं कशी लावायची माहिती का? एक तर असं लावायचं आणि एक तर हे असं लावायचं. पण ही पानं डबल टेपने नाही चिटकवायची आपल्याला. तर ह्या ह्या दोन पानांसाठी आपल्याला वापरायची टाचणी आणि टाचणीने आपल्याला ती सिक्युअर करून घ्यायची छान पद्धतीने. हे बघा, ही दोन पानं अशी छानपैकी मी अशी टाचणी लावून सिक्युअर करून घेतलेली आहेत. म्हणजे ती एक नंबर अशी व्यवस्थित बसलेली आहेत बघा. उचलून जरी असं पाहायचं झालं ना तरी पडणार नाही, अजिबात पडणार नाहीत. कारण मागची तीन पानं ही व्यवस्थित अशी चिटकलेली आहेत आणि वरची दोन पानं ही आपल्या टाचणीने अशी छान सिक्युअर केलेली आहेत. तिथे तुम्ही डबल टेप वापरू शकता, पण थोडंसं डबल टेप जर चुकून सरकला वगैरे, कारण त्यांना आत्ता मी हे रात्री करते आणि मला हे उद्या फुल डे देवीला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ते छान व्यवस्थित राहिलं पाहिजे ना, म्हणून या पद्धतीने मी ते करते. आता येतं पुढची स्टेप. तर पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे, पहिली तर मी फुलं अशी काढून घेते, एकसारखी एकसारखी फुलं वेगवेगळी करून घेते. तर साधारण एवढी फुलं मी घेतलेली आहेत. तर आता ही फुलं छान अशी मस्त त्यावरती आधी लावून बघते की किती कमी जास्त किती कसं काय पडतंय ते. कारण जर कमी जास्त पडले तर मला त्यामध्ये फुलं ॲड करायला लागतात, नाहीच पडले किंवा जास्त झाले तर नाही का कमी करायला मला फुलं. त्याच्यामुळं अगोदर मी अशी छान अशी फुलं ही ॲडजस्ट करून घेते आणि ॲडजस्ट केल्यावरती परफेक्टली बसलेली आहेत ही फुलं, एक नंबर दिसत आहेत आणि खूप सुंदर अशी ही वेणी दिसतीये. तर आता ही लावणार कशी, तर ही तर झेंडूची फुलं आहेत त्याच्यामुळं ती मी डबल टेपनेच लावणार आहे. त्याऐवजी तुम्ही कुठलंही फुलं असू द्या, ते जर डबल स्टिक इथे डबल स्टिक अशी लावून घ्यायची आणि त्यावरती ती फुलं लावायची, फुलं ही व्यवस्थितच बसतात. कारण ही ट्रिक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली होती. तर आता मी आधी डबल टेप असा सगळीकडे लावून घेते. हे बघा, अशी मस्त अशी ही वेणी माझी लावून झालेली आहे आणि काय सुंदर दिसते अशी पाहायला. आपण जर गेलो असं समोरून वगैरे पाहिलं तर काय छान दिसते की नाही हे वेणी. अशी या सोप्या पद्धतीने आपण विड्याच्या पानांपासून सुद्धा एक छान तर अशी छानशी वेणी आपण विड्याच्या पानांपासून बनवू शकतो. इतकी सोप्या पद्धतीने आहे, इतकी साधी सोपी पद्धत आहे या पद्धतीची वेणी बनवायची आणि अशी मस्त दिसते दिसायला सुद्धा. तर यावर्षी अशा छान छान वेगवेगळ्या आणि सोप्या सोप्या अशा वेण्या तुम्ही घरच्या घरी बनवून मातेला अर्पण करू शकता. तर इथे मी काय केलं की हे जे वरचे आहेत ना फुलं त्यांना फक्त डबल टेप लावला आणि हे साईडचे जे फुलं आहेत ना त्यांनी असं थोडंसं असं घट्ट बसावेत ना म्हणून मी त्याला अशा टाचण्या लावलेल्या आहेत. टाचण्या अशा मागच्या बाजूने लावलेल्या आहेत मी, जेणेकरून ते छान अशी मस्त घट्ट अशी बसतील आणि निघणार नाहीत. कारण ती छोटी छोटी फुलं होती आणि ती अशी पडत होती डबल टेपनी, म्हणून मग मी तिथे टाचण्यांचा वापर असा केलेला आहे. तर अशी छानशी माझी वेणी बनवून तयार झालेली आहे, जी झेंडूच्या फुलांपासून मी बनवलेली आहे आणि दिसायला अतिशय अशी सुंदर अशी वेणी ही दिसते. तर ही वेणी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा.
आगे
ये आगे चल.
इथं बस.
इथे इथे मग ते बघ आपण फोटो. कसं करते?
1. शंभर शंभर घ्या. भरली.
हम्म. हो, बापरे, तो कसं करतोय तोंड बघ चिंगू बघ, कवली दिष्ट लागते. इकडे चल जय बीबी धर, इकडे पटकन चल दादा, जय बीबी धर.
हा बस.
आत्ताच चिनुल्याची दृष्ट काढली. आता दृष्ट किंवा हे ते असं तुम्ही म्हणाल की म्हणजे अंधश्रद्धा आहे वगैरे, पण एक आई म्हणून जर आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी, आपल्या घरासाठी जर काही चांगलं असेल तर करायला काय हरकत आहे असं मला वाटतं. आणि दृष्ट मी त्याची का काढते, आपल्याकडे म्हणतात की नाही का लहान मुलांना दृष्ट लवकर लागते किंवा तुला दृष्ट लागली असेल म्हणून असं होतं, बाहेरून आलं तर बाळाची दृष्ट काढा असं सगळं. तर हे सगळं ना जेव्हापासून मला चिनुल्या झाला ना तेव्हापासून या सगळ्या गोष्टींवर मी थोडासा विश्वास माझा बसायला लागलाय. कारण त्याचं म्हणजे ते कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे, मला त्याबद्दल काहीच बोलायचं नाही. फक्त एवढंच की त्याबद्दल एवढंच आहे की दृष्ट काढल्यानंतर चिनुल्यामध्ये मला फरक जाणवतो की त्याला बरं वाटतं किंवा तो किरकिर करत असेल तर शांत होतो, हे सगळं मला जाणवतं. त्याच्यामुळं मग मी त्याची दृष्ट काढते. तर तशीच आज पण आता बाहेर एवढा वेळ फिरत होता, तर म्हटलं आज त्याची दृष्ट काढूयात, कारण मग ती काढली नाही ना तर रात्रीचा उठून बसणार, किरकिर करणार आणि मग ते फक्त कुठेतरी मनात असं राहतं की त्याच्यामुळेच तर नसेल ना, मग दृष्ट लागली असेल का, असं सगळं असतं. फक्त एवढं सगळं काही असं मनात राहू नये ना, म्हणून एवढं फक्त करते.